हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे संडे आणि संडे असल्यानंतर इकडे भाजीपाल्याचं एक मार्केट भरतं, म्हणजे थोडंसं स्वस्त असतं, पण जास्त भाजीपाला घ्यावं लागतं तेव्हा स्वस्त पडतं. आणि बाकी तर आता उन्हाळा आहे तर सगळ्या भाज्या वगैरे सर्व महागच आहे. आणि टरबूज वगैरे तसं इथं तीस रुपये किलो आहे, आम्ही जिथं इथं घेतो तर तर तिकडे पंचवीस रुपये किलो, म्हणजे असं थोडासा फरक पडतो. तर मग यांना म्हटलं मग तिकडनंच घेऊन ये. एकदा आणलं ना मग पंधरा दिवस काही काही भाज्या पुरतात, जसं बटाटे झाले, हिरवी मिरची झाली ते टिकते, लिंबू झालं. तर सर्व भाजीपाला आणलेला आहे आणि काय काय आणलेलं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एवढा सगळा भाजीपाला हजार रुपयाचा आहे. माझे सर्व कामे आवरून झाले. पिलूला झोपवलं होतं पण लगेच उठला तो, म्हणजे मला त्याला झोपवल्यानंतर फरची वगैरे भांडे वगैरे किचन क्लीन करेपर्यंत तर भाजीपाला तर तुम्हाला दाखवते. आणि तो पण उठलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर आता भाजीपाला तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. आणि पुन्हा सर्व निवडायचं, त्यानंतर पुन्हा सगळं व्यवस्थित क्लीन करून फॅनखाली सुकून मग फ्रीजमध्ये ठेवून दे. तर मग तुमच्यासोबत हे शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर एवढं सगळं भाजीपाला आणलेलं आहे, तर जवळपास सगळं हजार रुपयाचंच झालेलं आहे हे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते काय काय आहे ते. तर मी तुम्हाला दाखवते काय काय भाजीपाला आणलेला आहे आणि आमच्याकडे काय भाव आहे, किती महाग आहे. तेवढं सगळं हजार रुपयाचं आहे जवळपास. हां, तर जांभूळ तिकडे ठेवलेले आहे पन्नास रुपयाचे, ते तर मी तुम्हाला दाखवेलच नंतर. तर टरबूज हे तीस रुपये किलो आहे, इथं जिथं आम्ही घेतो तिथं रेग्युलर, आणि आधी सांगितलं मी तुम्हाला. आणि तिकडे पंचवीस रुपये किलो. तर हे बहुतेक तीन किलो असेल, तीन तीन किंवा अडीच किलो असेलच जवळपास, म्हणजे साठ सत्तर रुपयाचं आहे हे. पिलू मागं हो रे. आणि त्यानंतर खरबूज चाळीस रुपये किलो आहे, तर हे दोन किलो आहेत ऐंशी रुपयाचं. तर हे लिंब <clears throat> लिंबू आहे साठ रुपयाचे अर्धा किलो, तर एकशे वीस रुपये किलो आहे सध्या. त्यानंतर बीट तीस रुपयाचे आहे अर्धा किलो. आणि अजून आहे तर भेंड्या पन्नास रुपयाच्या आहे, किती एक किलो आहे. तर भेंड्या तर धुवूनच ठेवावं लागेल.
धुवून सुकून ठेवलं ना तर मग टेन्शन नसतं. नंतर मग आपण जेव्हा भाजी करायची असते तेव्हा मग लगेच भाजी करता येते. त्यानंतर शिमला मिरची आहे, तर शिमला मिरची पंचवीस रुपयाची आहे, त्या अर्धा किलो. त्यानंतर गवारीच्या शेंगा तीस रुपयाच्या आहे अर्धा किलो, म्हणजे साठ रुपये किलो आहे या. आणि बाकी मग पुदिना आणलेला आहे, पुदिना तर काय वीस रुपये तीस रुपयाचा भेटून जातो. त्यानंतर बटाटे तीन किलो आणलेले, बहुतेक चाळीस का किती रुपये किलो बोलले, चाळीस का पन्नास रुपये किलो आहे, बहुतेक चाळीस रुपये किलो आहे बटाटे सध्या. हां, चाळीस रुपये किलो आहे, तर तीन किलो आणलेले आहे. त्यानंतर शेवगा साठ रुपये किलो आहे, तर तीस रुपयाचा अर्धा किलो. आणि शेवगा चांगलाही असतो खाल्लेला, त्यामुळे मग शेवगा आणलेला आहे. त्यानंतर मिरची, मिरची सिक्स्टी थ्री ते पासष्ट रुपयाची, बहुतेक पासष्ट रुपयाची अर्धा किलो आहे, म्हणजे एकशे तीस एकशे चाळीस रुपये किलो हिरवी मिरची आहे, तर अर्धा किलो आहे. आणि त्यानंतर हे बीज आहे, म्हणजे याच्या याच्या आपल्या तुरीच्या शेंगा आहे, त्या पण एकशे वीस रुपये किलो आहे, तर अर्धा किलो आणलेले साठ रुपयाच्या. आणि लिंब पण तर सांगितलेच मी तुम्हाला. तर एवढं सगळं आहे. आणि आता हे काय टोस आहे हे, तर हे टोस चाळीस रुपयाचे जे जड टोस असतात ना, पिलू खायचं तुला टोस खायचं, तर हे टोस्ट आहे, हे एकशे वीस रुपये किलो असतात आणि चांगलेही असतात ते, त्याला आवडतात हे. मी हात नाही धुतले, हात धुवून द्यायला पाहिजे होता, तो हात धुतला नाही, तो आता झोपेतून उठलेला आहे. तर एवढा सगळा भाजीपाला आहे, तर यातलं मी निवडून ठेवणार आहे. पुदिना तर काही बाहेर ठेवते कपड्यामध्ये गुंडाळून, म्हणजे तो काळा नाही पडत आणि फ्रीजमध्ये काळा पडून जातो, त्यामुळे काही फ्रीजमध्ये ठेवते आणि काही असंच बाहेर ठेवते. तर तो तर आता जास्त गरमी असल्यामुळे पुदिना तर लागतो. भेंडी पण धुवून ठेवणार आहे, शिमला मिरची पण धुवून ठेवायची आहे. त्यानंतर गवारीच्या शेंगा निवडून ठेवणार आहे लगेच, आणि बीट तसेच ठेवणार आहे. तर मी ह्यावेळेस बीटचे लाडू बनवणार आहे, तर तेही तुमच्यासोबत शेअर करेनच. काय भेंडी नाही खायची. पुदिना आहे, ह्या याच्या तुरीच्या शेंगा, त्यानंतर बटाटे, हिरवी मिरची, शेवग्याच्या शेंगा, भेंड्या, त्यानंतर शिमला मिरची, ट त्यानंतर लिंबू, बीट, इथं टोस आहे पिल्लूचे, गवारच्या शेंगा आणि त्यानंतर खरबूज आणि टरबूज. तर एवढं सगळं हे आणलेलं आहे आजचं सामान. आणि तिकडं मी फक्त जांभूळ ठेवलेलं आहे. तर इथे सर्व भाज्या काढून घेतलेल्या आहे. मी पहिले काय करते, धुवून ठेवते, थोडं फॅनखाली सुकवणार, त्यानंतर मग निवडून ठेवणार आहे. तर पहिले मग धुवून घेते. तर सर्व भाज्या धुवून घेतल्या ना मग टेन्शन नसतं. आणि बाहेर कसं मार्केटमध्ये सगळी धूळ, त्यानंतर शेतात जरी असल्यानंतर शेतातले तरी एवढी खराब नसते, पण आपण इकडं आल्यानंतर ते इकडं घेऊन येतात भाजीपाला, त्यानंतर विकला जातो आणि बाहेर एवढी धूळ वगैरे असते ती सर्व भाज्यांवर येऊन बसते. त्यामुळे कधी पण भाजीपाला आणला ना तर धुवायला पाहिजे, नंतर धुतला तरी चालतो, पण मग कोणी कोणी काय करतं, जेव्हा भाजी बनवायची तेव्हा धुवून घेतं आणि ज्या पालेभाज्या असतात त्या तेव्हाच धुवायला लागतात, कारण त्या खराब होतात. आणि फळभाज्या कसं त्या धुवून आपण क्लीन करून साफ करून ठेवू शकतो, म्हणजे कसं भाजी करायला इझी पडतं. तर इथं मी पालेभाज्यामध्ये तर काहीच नव्हतंच, कारण सध्या तर उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात जास्त करून पालेभाज्या एवढ्या काही भेटतच नाही. पालक वगैरे भेटते, पण पालक खाऊनही आता कंटाळा यायला लागला, त्यामुळे आज काही पालक वगैरे आणली नाही. तर आणि भेंडी आहे, चवळीच्या शेंगा वगैरे आहे, तर ते धुवून ठेवलं तरीही चालतं, त्याला काही प्रॉब्लेम नसतो. आणि फक्त एवढंच आहे की चांगलं सुकून निवडून ठेवावं लागतं. टोमॅटो वगैरे तर टोमॅटो ऑलरेडी होतं, त्यामुळे टोमॅटो नाही आणले. तर एवढं कमी भाजीपाला असतानाही एवढे पैसे लागतात, हजार रुपये लागले, तुम्हाला मी आधीच सांगितलं. कारण मग उन्हाळ्यात भाजी तर कॉस्टलीच आहे आणि इकडे तर गावापेक्षा जास्तच कॉस्टली असतात, कारण सगळा भाजीपाला ट्रान्सफर होऊन येतो इकडे, त्यामुळे. आणि काही पिकला जातो इकडेही तरी पण महागच असतं. तर याच्यामध्ये टोमॅटो नाही आहे, पालेभाज्या कोणत्याही नाही, कुठल्याही नाही, त्यानंतर कांदे नाही आहे, लसूण वगैरे काही नाही. तर एवढे म्हणजे कॉस्टली आहेच. तर इथं मी सर्व भेंड्या झालं, त्यानंतर चवळीच्या शेंगा, गवारीच्या शेंगा झालं, त्यानंतर ट हे लिंबू झालं, मिरच्या झालं, सर्व काही धुवून ठेवते. तुम्ही म्हणाल खाली टाकलं मी, तर खाली नाही टाकलं, मी एक टोकर ठेवलेलं आहे छोटंसं आणि त्यामध्ये हे शेंगा वगैरे टाकलं, म्हणजे कसं त्यामध्ये पाणी व्यवस्थित धुवून काढतं. डायरेक्ट बेसिनमध्ये नाही टाकलेलं, नाही तर तुम्हाला वाटायचं की मी डायरेक्ट बेसिनमध्येच टाकलं आहे की क्या, तसं काही केलेलं नाही. तर सर्व इथं धुवून ठेवते आणि थोडं पाणी निघून जाण्यासाठी असं टोपल्यांमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल. तर सर्व भाजीपाला इथं धुवून ठेवलं. आता फॅनखाली मी सुकवायला ठेवणार आहे. मिरची थोडीशी जास्तच आणले, कारण ते जास्त आणलं ते मी तुम्हाला आधी सांगितलं तरच परवडतं. फक्त पुदिना आणि हे बीट नाही धुतलेले, कारण बीट मग जेव्हा खायचं तेव्हा धुवून घेताच येतं, त्याला काही प्रॉब्लेम नसतो. आणि कट करून ठेवतो, तुम्ही इथे बघू शकता मस्त सर्व क्लीन एकदम फ्रेश धुवून काढलेलं आहे. किती नाही म्हटलं त्यावर धूळ कण वगैरे सर्व साचलेलेच असतात, त्यामुळे धुवून ठेवायलाच पाहिजे. जवळपास मी अर्धा एक तास भाज्या तसेच ठेवलं होतं, म्हणजे कसं त्यातलं पाणी निघून जातं आणि त्यानंतर मग एखाद्या कपड्यावरती पसरून ठेवायचे, म्हणजे कसं त्यातलं पाणी निघून जातं आणि लवकर भाज्या सो कोरड्या होतात आणि फॅनच्या हवेनेही लवकरच कोरड्या होऊन जातात, एवढं काही जास्त वेळ लागत नाही. फॅनखालीच टाकते मी इथं आणि सर्व धुवून ठेवलेलं आहे, त्यामुळे सुकूनच ठेवावं लागते, कारण की काय होतं मग त्या खराब होतात जर सुकल्या नाही तर, पाणी जर त्यामध्ये थोडंफार राहिलं तर. इथं मी भाज्या टाकण्यासाठी कपडे टाकले आणि पिल्लू बघा त्यावर झोपतोय, म्हणजे किती ना, तर त्याला वाटलं त्याला खेळण्यासाठीच मी टाकून दिलेलं आहे. तर इथं मग सर्व शिमला मिरची झालं, त्यानंतर शेव शेवगा तर डायरेक्ट धुतला तरी चालतो नंतर, किंवा मग कट करून ठेवावं लागतं, त्यामुळे तोही राहिलेला आहे. त्यानंतर मिरच्या, चवळीच्या शेंगा, शिमला मिरची सर्व काही आता मी इथे पसरून ठेवते. भेंड्या झाल्या, लिंबू झालं, सर्व काही आता इथं ठेवून देते आणि मस्त फॅनखाली सुकतील आणि त्यानंतर मग निवडून ठेवणार आहे. तर निवडून ठेवलं ना तर मग कसं इझी पडतं जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा. आणि हे जांभूळ आणलेले त्यांनी ते माझ्याकडे लगेच दिले होते, कारण पिल्लूला खायचे होते जेव्हा भाजीपाला आणलेला तेव्हाचा आहे हे. आणि मी कढी भात मस्त चपाती बनवलेली होती. लय छोटे छोटे जांभूळ आहे. जांभूळ. भाजीपाला घेऊन येईपर्यंत स्वयंपाक वगैरे बाकीची कामं झालेले. आता फक्त जेवण करायचं बाकी होतं आणि मस्त कढी भात आणि चपाती बनवलेली होती मी. आणि इथं पिलूला जांभूळ खायचे होते म्हणून त्याला धुवून देत होते. तर थोडेसे ते धुवून द्यावं म्हटलं, अजून खातो की नाही खातो ते माहीत नाही, कारण त्याने अजून खाल्लेले नाही आणि एवढं करूनही त्यांनी खाल्लेच नाही, त्याला आवडलंच नाही ते, कारण जांभूची टेस्ट थोडीशी वेगळी असते, त्यामुळे त्यांनी काही खाल्लं नाही. तर इथं भाज्या सर्व सुकल्यानंतर लगेच मी निवडून ठेवते. म्हणजे निवडून ठेवले ना तर काय होतं, आठवड्याभरसाठी टेन्शन नसतं, लगेच आपल्याला घे पाहिजे तेव्हा भाजीला लगेच घेता येतं. आणि असंच ठेवून दिलं ना मग पुन्हा निवडायचं कधी, भाजी बनवायची कधी, आणि तेवढा वेळही नसतो. तर मस्त जर निवडून वगैरे व्यवस्थित साफ करून ठेवलं ना तर जेव्हा आपल्याला भाजी बनवायची तेव्हा लगेच घेता येतात आणि वेळही वाचतो आणि कामही पटापट होऊन जातात. त्यामुळे आणले त्या दिवशी जर वेळ भेटला किंवा दुसऱ्या दिवशी असं मी निवडून ठेवते. आणि मेन म्हणजे साफ करूनही ठेवलेले असतात आणि धुणं वॉश करूनही ठेवलेलं असतात, त्यामुळे बाकीचं काही टेन्शन नसतं. फक्त आता शेवग्याचे शेंगा आणि बटाटे वगैरे ठेवून द्यायचे बाकी आहे. बटाटे काही धुण्याची गरज नसते, कारण मग ते आपण जेव्हा भाजीला घेतो तेव्हा धुवूनच घेतो आणि धुवून ठेवले तर मग ते खराब होऊन जातील त्यामुळे. आणि शेवग्याच्या शेंगाही नंतर धुवल म्हटलं, नाही तर मग ते डायरेक्ट भाजीला बनवायचे तेव्हाच धुवून घेतलं तरीही चालतं. तर फक्त वा गवारीच्या शेंगा झालं, मिरच्या निवडून ठेवल्या, त्यानंतर आता ह्या चवळीच्या शेंगा आहेत त्याही निवडून ठेवते, तर म्हणजे भाजी बनवायला इझी पडतं. आणि इथं बघा पिल्लूही लगेच मला मदत करायला आलेला आहे. तर ते आपण जे काम करतो ना तर तेच लहान मुलांना करायचं असं, म्हणजे जेही मी काही काम करत असू, फरशी पुसायचं असू दे, कपडे धुवायचं असू दे, चपाती करायचं असू दे, तेच त्यांना ब करायचं असतं आणि करूही दिलं पाहिजे. मुलांनाही कळतं की कशा कसं करायचं, काय करायचं, आणि ह्याच गोष्टीनंतर त्यांनाही कामं येतात. त्यामुळे मग करू देते आणि जास्त मग ते गोंधळही घालत नाही, व्यवस्थित कामही करतात. तर इथं सर्व साफ करून ठेवलं आणि असं डब्यांमध्ये भरून ठेवते. माझ्याकडे काही कोणते कंटेनर नाही आहे, जे डबे असेच आणलेले आहेत किंवा मग कशाच्या येतात घरी, हे असं ह्या डेटचा आहे. त्यानंतर एक दोन होते एअरटाईट कंटेनर, त्यानंतर आणि हा असंच काहीतरी आणलेला मी. तर असेच हे डब्यांमध्ये ठेवते. अजून माझ्याकडे जे फ्रीजमध्ये आपण बॉक्सेस ठेवतो भाजीपाला ठेवण्यासाठी ते काही माझ्याकडे नाही आहे, असेच हे आणलेले तेच आहे. आणि हा माझा टिफिनचा डब्बा आहे, जेव्हा मी कॉलेजला जायचे तो तोही तसंच आहे. असं या डब्यांमध्ये ठेवते आणि त्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवून देते. तर जेव्हा आपल्याला भाजी वगैरे करायचं तेवढं इझी पडतं, तर असं मी ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता की आपल्या भाज्या आपण कशा साफ करून ठेवते किंवा मग मी कशा साफ करून ठेवते की आठवडाभरसाठी आपल्याला टेन्शन नसतं. पूर्ण वीक आपण असं व्यवस्थित साफ केलेलं असेल तर जेव्हा आपल्याला टिफिन वगैरे बनवायचं तेव्हा इझी पडतं आणि कामही आपलं सोपं होऊन जातं आणि सकाळची कामही पटकन होतात. तर असा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.